नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्वतंत्र रेल्वे विकास प्राधिकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. रेल्वेभाडं, गुंतवणूक, विकास क्षमतेशी संबंधित निर्णय घेण्याचे प्राधिकरणाला अधिकार. एप्रिल - मे साठी रिझर्व्ह बँकेचं पतधोरण आज जाहीर होणार. बँकिंग व्यवस्थेतील अतिरिक्त रोकड सुलभता कमी होण्यासंदर्भात उपाय योजण्याची अपेक्षा. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकार सकारात्मक, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कर्जरोखे विक्रीला काढा, अजित पवार यांची मागणी. संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा 15 एप्रिलपासून सुरू करणार. आणि मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरची जलवाहतूक मार्च 2018 पर्यंत सुरू करण्यात येईल. ठाणे खाडीतून लवकरच प्रवासी वाहतूक, मुख्यमंत्र्यांची माहिती. पाहूया आता सविस्तर वृत्त. केंद्रीय मंत्रिमंडळानं स्वतंत्र रेल्वे विकास प्राधिकरणाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या प्राधिकरणाच्या स्थापनेनंतर रेल्वे भाडं, गुंतवणूक आणि रेल्वेच्या क्षमता विकासाशी संबंधित निर्णय घेण्याचे अधिकार रेल्वे प्राधिकरणाला असतील. या प्राधिकरणामध्ये अध्यक्षासहित 3 सदस्य असतील. याबरोबरच बदलत्या गरजांना लक्षात घेऊन तांत्रिक सुधारणा आणि विकास यांच्या संदर्भात इटलीच्या एका कंपनीबरोबर झालेल्या करारालाही मंजुरी मिळाली आहे. तसंच विविध प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी मंत्रिमंडळानं गुन्हे आणि गुन्हेगार यांचा माग काढणाऱ्या प्रणालीच्या प्रकल्पाला 1 वर्षाची मुदतवाढ दिली आहे. महात्मा गांधी प्रवासी सुरक्षा योजना बंद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला आहे. परदेशात नोकरीसाठी जाणाऱ्या ECR श्रेणीच्या कामगारांना 2012 मध्ये ही योजना लागू करण्यात आली होती. मात्र यात नोंदणी करणाऱ्यांचं प्रमाण हे नगण्य असल्यानं ती बंद करण्यात आली आहे. नागरी हवाई वाहतूक क्षेत्रात फ्रान्सबरोबरच्या एका करारालाही मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे तंत्रज्ञानाच्या देवाणघेवाणीबरोबरच भारतीय विमानतळ प्राधिकरणासाठी कुशल अभियंते आता उपलब्ध होतील. भारत आणि जॉर्जिया यांच्यातही हवाई सेवा कराराला मंजुरी मिळाली. तसंच बांगलादेशबरोबर चित्रपट आणि माहितीपट निर्मिती, जलवाहतूक या संदर्भात विविध करारांना मंजुरी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज झारखंडमधल्या साहेबगंजमध्ये गंगा नदीवर एका बहुउद्देशीय टर्मिनलचं भूमिपूजन करणार आहेत. वाराणसीपासून हल्दियापर्यंतच्या राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 1च्या विकासात या टर्मिनलची महत्त्वपूर्ण भूमिका असेल. या टर्मिनलमुळे राज्यातल्या लोकांना व्यवसाय आणि रोजगार निर्माण होणार आहे. साहेबगंज जिल्हा न्यायालय परिसर जिल्हा रुग्णालयात पंतप्रधान सौर ऊर्जा परियोजना राष्ट्राला समर्पित करतील. याबरोबरच पंतप्रधान गोविंदपूर जामताडा दुमका साहेबगंज या राजमार्गाचंही उद्घाटन करणार आहेत.
पंतप्रधान साहेबगंजमधल्या महिलांना स्मार्टफोनही यावेळी प्रदान करणार आहेत. एप्रिल मे या 2 महिन्यांसाठीचं पतधोरण जाहीर करण्यासाठी पतधोरण निश्चिती समितीची 2 दिवसांची बैठक कालपासून सुरू झाली. एप्रिल मे साठीचं पतधोरण RBI आज जाहीर करणार आहे. जानेवारीच्या महागाई निर्देशांक आणि औद्योगिक उत्पादन दर निर्देशांकाच्या आकडेवारीत मार्चपर्यंत विशेष बदल झाला नसल्यानं कर्जाच्या व्याजदरावर परिणाम करणारा रेपो दरात बदल होईल का याबाबत उद्योग जगतात उत्सुकता आहे. रिझर्व्ह बँकेनं मागील वर्षात मार्च 2017पर्यंत महागाईचा दर 4% राखण्याचं लक्ष्य ठेवलं होतं. हे लक्ष्य गाठण्यात रिझर्व्ह बँक यशस्वी झाल्यानं आर्थिक वर्ष 2018साठी महागाईचा दर 4% आणि त्यात 2% कमी अधिक लक्ष्य राखलं जाण्याचीही शक्यता आहे. याआधीच्या म्हणजे 8 फेब्रुवारी 2017 रोजी जाहीर झालेल्या पतधोरणात रिझर्व्ह बँकेनं तटस्थता राखणारं पतधोरण अशी दिशा निश्चित केली होती. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या मागणीचे पडसाद राज्य विधिमंडळात उमटले. राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सकारात्मक आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत स्पष्ट केलं. केंद्र सरकारकडे मदत मागितली आहे पण ती मिळाली नाही तरी राज्य सरकार कर्जमाफीसाठी योजना आखेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. उत्तर प्रदेश सरकारनं शेतकऱ्यांना केलेल्या कर्जमाफीच्या आर्थिक नियोजनाचा आढावा घेण्याच्या सूचना राज्याच्या वित्त सचिवांना देण्यात आल्या आहेत. तसंच राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भातली माहिती संकलित करण्यात येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
की जे 31 लाख शेतकरी हे काही ना काही कारणाने ओव्हरड्यू आहेत, डिफॉल्टमध्ये आहेत, यांना कर्जातनं बाहेर काढून पुन्हा क्रेडिटवर्दी बनवायचं, त्यांना पुन्हा कर्ज मिळेल याकरता त्यांना कर्ज माफ करायचं, कर्जमुक्त करायचं, या संदर्भात राज्य सरकारची भूमिका ही सकारात्मक आहे. वेगवेगळ्या राज्यांनी जे मॉडेल तयार केले ते मॉडेलही त्या ठिकाणी आम्ही मांडलेले आहे. आणि या सभागृहात मी सांगितलं होतं की आम्ही केंद्र सरकारला मदत मागितली आहे, पण समजा केंद्र सरकारकडनं मिळाली नाही तर कशाच्या आधारावर करायचं त्याचं प्लॅनिंग देखील आम्ही योग्य प्रकारे करतोय.
विधानसभेत सदस्यांच्या निलंबनाच्या मुद्द्यामुळे विरोधकांचा बहिष्कार कायम असताना सदनात मात्र शिवसेना आणि भाजपाचे सदस्य शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आग्रही आवाहन सरकारला करत होते. यानंतर मुख्यमंत्र्यांनी सदनासमोर शासनाची भूमिका मांडली. मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरची जलवाहतूक येत्या मार्च 2018पर्यंत सुरू करण्यात येणार असून ठाणे खाडीतल्या जलवाहतुकीसाठी स्वतंत्र अधिकारी नेमून तिथेही निश्चित कालावधीत ती सुरू केली जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. ठाण्यातल्या जलवाहतुकीसाठी 280 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. राज्यातल्या 49 नद्यांमधील प्रदूषणासाठी जबाबदार असणाऱ्या 35 नगरपरिषदा आणि 4 महानगरपालिका यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधी सूचनेवर दिली.
सत्तारूढ सदस्यांची प्रतोदी पदं ऑफिस ऑफ प्रॉफिट या कायद्याच्या कक्षेतून वगळणारं विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आलं. यामुळे भाजपा आणि शिवसेनेच्या मुख्य प्रतोदांना कॅबिनेट दर्जा देणं शक्य होणार आहे. सत्तारूढ सदस्यांनी अशी पदं स्वीकारली तर त्यांची आमदारकी ऑफिस ऑफ प्रॉफिट या कायद्याखाली रद्द होऊ शकते. दिल्लीत आपच्या 21 आमदारांवर हीच कारवाई सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आता कायद्यातच दुरुस्ती करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या विरोधकांनी हौदात उतरून सरकारविरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे विधान परिषदेचं कामकाज काल पहिल्यांदा दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. या गोंधळातच सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार बांधील आहे, मात्र शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत जाणार नाही यासाठी त्याची आर्थिक स्थिती सुधारण्यावर भर द्यावा लागेल असं सांगत सभागृहाला आश्वस्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत तातडीनं कर्जमाफीची घोषणा करावी, अन्यथा कामकाज चालू देणार नाही अशी मागणी केली. उत्तर प्रदेशसारखं आर्थिकदृष्ट्या कमकुवत राज्य कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं तर राज्य सरकार या संदर्भात का निर्णय घेऊ शकत नाही असा प्रश्न उपस्थित करत कर्ज घेण्याची क्षमता असतानाही सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर टोलवाटोलवी करत आहे असा आरोप तटकरे यांनी यावेळी केला. सरकार कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट बघतंय का असा टोला नारायण राणे यांनी लगावला. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. कर्जमाफीसाठी उत्तर प्रदेश मॉडेलचा अभ्यास करू असं सांगत सरकार वेळकाढूपणा करत असल्याची टीका विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. मुंबईत विरोधकांच्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. आतापर्यंत 9,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये, कर्जमाफी का करत नाही असा सवाल त्यांनी यावेळी केला.
शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी मागणी आहे, ही जी अपेक्षा जणू या सरकारनं दफन केली होती, परंतु केवळ या संघर्ष यात्रेमुळे आता मला वाटतं ह्या आमच्या मागणीला नवीन संजीवनी मिळालेली आहे आणि त्याचा परिणाम आता लोकांच्यामध्ये एक प्रकारची भूमिका राज्यातल्या शेतकऱ्यांची तयार झालेली आहे आणि तो दबाव सरकारवर वाढलेला आहे.
राज्य सरकारनं शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन सगळं कर्ज माफ करावं असं काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कर्जमाफी देतात, मग इथले मुख्यमंत्री कर्जमाफी का देत नाहीत असा सवाल करत कर्जमाफीसाठी कर्ज रोखे काढा असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी सांगितलं. येत्या 15 एप्रिलपासून संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करणार असल्याची माहितीही या पत्रकार परिषदेत देण्यात आली. राज्यातल्या तूर खरेदी केंद्रांवर येत्या 2 दिवसात बारदाना अर्थात पोती उपलब्ध होणार आहेत अशी माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी मंत्रालयात घेतलेल्या आढावा बैठकीत दिली. नाफेडमार्फत सध्या 9,20,000 बारदानं खरेदी करण्यात आली आहेत. खरेदी केंद्रावरील तुरीची त्वरित उचल करावी, तोपर्यंत नव्यानं तूर खरेदीची प्रक्रिया स्थगित ठेवावी असंही ते म्हणाले.
राज्यातल्या तूर खरेदीचा फुंडकर आणि सुभाष देशमुख यांनी आढावा घेतला. पोत्यांअभावी ज्या ठिकाणी खरेदी केंद्र बंद आहेत ती तातडीनं सुरू करावीत असे निर्देशही त्यांनी नाफेड, अन्न महामंडळ तसंच विदर्भ सहकारी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. भाजपा आमदारांसाठी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल मुंबईत प्रीतिभोजनाचं आयोजन केलं होतं. या भोजनासाठी भाजपा आमदारांसहित मनसे आणि एमआयएमच्या आमदारांनाही निमंत्रित करण्यात आलं. मात्र राज्यातल्या सरकारमध्ये भागीदार असलेल्या शिवसेनेच्या आमदारांना किंवा मंत्र्यांना या भोजनाचं निमंत्रण देण्यात आलं नव्हतं असं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. मनसे आणि एमआयएमच्या आमदारांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. राज्यातल्या भाजपा शिवसेना सरकारला उद्या 2.5 वर्ष पूर्ण होणार आहेत. राज्यसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चा सुरू झाली आहे. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी विधेयक सभागृहाच्या पटलावर ठेवलं. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित 4 विधेयकं गेल्याच आठवड्यात लोकसभेत मंजूर करण्यात आली आहेत. त्यापूर्वी काल ईव्हीएम मशीन घोटाळ्याच्या मुद्द्यावरून दिग्विजय सिंह आणि मायावती यांनी राज्यसभेत सरकारवर टीकास्त्र सोडलं. या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळही झाला. ईव्हीएम मशीन पूर्णतः निर्दोष असून याबाबत विरोधकांची तक्रार असेल तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागावी असं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलं. लोकसभेत काल प्रश्नोत्तराच्या तासात परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी जहाल विचारसरणीविषयी माहिती दिली. जहाल विचारसरणीचा मुद्दा केवळ जम्मू काश्मीरपुरता मर्यादित राहिला नसून याचे पडसाद जगभरात उमटत आहेत. आतापर्यंत 50 भारतीय तरुण हे जहाल विचारसरणीच्या प्रभावाखाली येऊन देशाबाहेर गेले आहेत असंही त्या म्हणाल्या. कोल्हापुरी पादत्राणांचं पेटंट अर्थात स्वामित्व हक्काचा मुद्दा काही खासदारांनी मांडला. कोल्हापुरी पादत्राणांसारख्या दिसणाऱ्या चपलांचं उत्पादन आणि विक्री देशाच्या इतर भागात होत आहे, त्यामुळे कोल्हापुरातल्या उद्योगाला संरक्षण देण्याची पेटंटची गरज आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हवाई प्रवास बंदीबाबतचा मुद्दा खासदार आनंदराव अडसूळ यांनी पुन्हा काल उपस्थित केला. कोणत्या कायद्याखाली गायकवाड यांना बंदी घालण्यात आली आहे असा प्रश्न त्यांनी विचारला. हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही सत्तेत असलो तरी आम्हाला सभागृहात आंदोलन करावं लागेल असंही ते म्हणाले. सिरियामधल्या इदलिब प्रांतातल्या खान शेखून भागात झालेल्या रासायनिक हल्ल्यातल्या मृतांची संख्या 100हून अधिक झाली असून 400हून अधिक जण जखमी झाले आहेत. या हल्ल्याबद्दल सिरियातल्या विरोधी पक्षांनी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या सैन्यालाच दोषी ठरवलं आहे. मृतांमध्ये 19 मुलं आणि 13 महिलांचा समावेश असल्याचं सिरियातल्या मानवी हक्क संघटनेनं म्हटलं आहे. या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत असून आज या संदर्भात संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची तातडीची बैठक होत आहे. राज्य सरकारनं पतंजली आयुर्वेद लिमिटेडला शेकडो एकर जमीन कवडीमोल दरानं दिली असून त्याविरोधात काँग्रेसनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याचं मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांनी म्हटलं आहे. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. नागपूर विमानतळावर मिहान सेज इथली जमीन असून त्याची किंमत प्रति एकर 1 कोटी रुपये आहे. योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजलीला मात्र ती प्रति एकर 25 लाख रुपयांप्रमाणे देण्यात आली असा आरोप निरुपम यांनी केला.
ही जमीन हस्तांतरण प्रक्रिया संशयास्पद असून यामध्ये कोट्यवधीचा घोटाळा झाला आहे. तसंच खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात हस्तक्षेप केला आहे असा आरोपही निरुपम यांनी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. हवामान. कोकण, गोवा आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ, तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान वर्धा इथं 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वतंत्र रेल्वे विकास प्राधिकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. रेल्वे भाडं, गुंतवणूक, विकास क्षमतेशी संबंधित निर्णय घेण्याचे प्राधिकरणाला अधिकार. एप्रिल - मे साठी रिझर्व्ह बँकेचं पतधोरण आज जाहीर होणार. बँकिंग व्यवस्थेतील अतिरिक्त रोकड सुलभता कमी होण्यासंदर्भात उपाययोजण्याची अपेक्षा. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकार सकारात्मक, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कर्जरोखे विक्रीला काढा, अजित पवार यांची मागणी. संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा 15 एप्रिलपासून सुरू करणार. आणि मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरची जलवाहतूक मार्च 2018 पर्यंत सुरू करण्यात येईल. ठाणे खाडीतून लवकरच प्रवासी वाहतूक, मुख्यमंत्र्यांची माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.